मूल शहरातील पतविक्रेता समितीची बिनविरोध निवड नियुक्ती पत्र केले प्रदान मूल पतविक्रेता समिती अधिनियम दोन हजार चौदा तरतुदीनुसार मूल शहरात पतविक्रेता समिती निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आला होता यामध्ये शासकीय विभाग इतर मंडळे आणि पतविक्रेत्यांचे आठ सदस्य असतात एकूण वीस सदस्यांपैकी आठ सदस्य पतविक्रेत्यांमधून निर्वांचित करून द्यायचे असतात त्या अनुषंगाने एकतीस जुलै रोजी निवडणूक जाहीर केली होती मात्र आठच नामनिर्देशन फॉर्म आल्याने ही निवडणूक अमित रामदास राऊत धर्मेंद्र बालाजी सूत्रपवार नलिनी दिनेश आडफवार अनुसूचित जातीमध्ये अरुण दादाजी खोबरागडे अनुसूचित जमातीमध्ये धनराज गणपत कुंबरे इतर मागास वर्ग महिलांमध्ये वैशाली प्रमोद मशाखेत्री अल्पसंख्यात्मक महिला राखीव नूरजहा बेग अरविंद देवीदास बुटले यांची नगर पदविक्रेता समितीच्या निवडून आलेल्या आठ सदस्यांना प्रशासन तथा उपविभागीय अधिकारी विशाल कुमार मेश्राम आणि निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्य अधिकारी यशवंत पवार यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन

विक्रेता सदस्यांमधनं निर्वाचित करून द्यायचे असतात त्या अनुषंगानं एकतीस जुलै म्हणजे आज मतदान घेणे नियोजित होते परंतु आठच लोकांचे अर्ज आल्याने सदर निवडणूक कधी झालेली आहे निर्वाचित झालेल्या आठ लोकांना प्रमाणपत्र देऊन त्यांचे पतविक्रेता समितीमध्ये नियुक्त झाल्याचे त्यांना कळवण्यात आले आहे